मराठा समाजाला महाराष्ट्रामध्ये 10% आरक्षण देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधिमंडळ अधिवेशनात याबाबतचं विधेयक सादर करतायत. मागासवर्ग आयोगाच्या शिफारसीनंतर राज्य सरकारनं मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मराठा समाजासाठी सर्वेक्षण करण्यात आलं होतं. यामध्ये मागासवर्ग आयोगानं राज्य सरकारला केलेल्या नेमक्या शिफारसी काय आहेत, अहवालातील निष्कर्ष काय आहेत, याबाबत मराठा आरक्षणाच्या विधेयकात सविस्तर माहिती देण्यात आली आहे. त्याबाबत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live.
छत्रपतींच्या समोर साक्षीने या ठिकाणी त्यांची शपथ घेऊन सांगतो, टिकणारं आरक्षण हे सरकार देणार म्हणजे देणार.
मागास आयोगानं महाराष्ट्रात व्यापक सर्वेक्षण केलं. आयोगानं घरोघरी जाऊन विविध निकषांच्या आधारे व्यापक प्रमाणात सखोल सर्वेक्षण करण्यासाठी वैज्ञानिक आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. आयोगानं माहिती गोळा करण्यासाठी संगणकाच्या आधारित वैयक्तिक मुलाखती, ज्याला CAPI म्हटलं जातं, या सॉफ्टवेअरचा वापर करून त्याचा सर्वेक्षणासाठी वापर करण्यात आला. जवळपास 2 लाख लोकांमार्फत 1,58,20,000 कुटुंबांची माहिती गोळा करण्यात आली. 150 पेक्षा जास्त प्रश्न या सर्वेक्षणामध्ये विचारण्यात आले. मागासवर्ग आयोगाच्या अहवालात नेमके निष्कर्ष काय आहेत तेही पाहूया. 16 फेब्रुवारी 2024 रोजी मागासवर्ग आयोगानं राज्य सरकारला आपला अहवाल सादर केला. त्यामध्ये महत्त्वाच्या शिफारसी करण्यात आल्या. मराठा समाज मागास असल्याचंही सांगण्यात आलं. मागासवर्ग आयोगानं इतर गोष्टींबरोबरच स्वतःचे निष्कर्ष आणि अनुमान काढलेले आहेत. माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्याच्या आणि पदवी, पदव्युत्तर पदवी आणि व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ण करण्याबाबतीत मराठा समाजाची शिक्षणाची पातळी कमी आहे, अशी माहिती या सर्वेक्षणातून समोर आलेली आहे. आर्थिक मागासलेपणा हा शिक्षणातील सर्वात मोठा अडथळा आहे. अपुरे शिक्षण हे बऱ्याचदा गरिबीला किंवा गरिबी अपुऱ्या शिक्षणाला कारणीभूत ठरते. दारिद्र्य रेषेखाली असलेल्या किंवा पिवळ्या शिधापत्रिका असलेले मराठा कुटुंब हे 21.22% इतके आहेत, तर दारिद्र्य रेषेखाली असलेल्या खुल्या प्रवर्गातील कुटुंब हे 18.9% इतकी आहेत. मराठा कुटुंबांची टक्केवारी राज्याच्या सरासरीपेक्षा म्हणजेच 17.4% अधिक असून त्यातून ते आर्थिकदृष्ट्या मागासलेले असल्याचं समोर आलं. सार्वजनिक नोकऱ्यांच्या सर्व क्षेत्रामध्ये मराठा समाजाची अपर्याप्त प्रतिनिधित्व आहे आणि म्हणून या सेवांमध्ये पर्याप्त प्रमाणात आरक्षण देण्याच्या दृष्टीने तो विशेष संरक्षण मिळण्यास पात्र आहे, अशी शिफारस, असा निष्कर्ष या अहवालातून मांडण्यात आलेला आहे. मराठा समाज उन्नत व प्रगत गटात मोडत नसलेला वर्ग आहे. 84% इतका असून तो इंदिरा सहानी प्रकरणात निर्णय दिल्याप्रमाणे नोकऱ्यांमध्ये व शिक्षणामध्ये पर्याप्त आरक्षण देण्याच्या दृष्टीनं विशेष संरक्षण मिळण्यास पात्र आहे.
खुल्या प्रवर्गाच्या उन्नत व प्रगत गटात मोडत नसलेल्या वर्गाच्या तुलनेत देखील त्याची आर्थिक स्थिती खूप निम्न आहे आणि म्हणून तो विशेष संरक्षण मिळण्यास पात्र ठरतोय. शेतकरी आत्महत्यांच्या आकडेवरूनही असं दिसतोय की 94% व्यक्ती हे मराठा समाजातील आहेत. म्हणजे 94% आत्महत्या या मराठा समाजातील शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. आर्थिक मागासलेपणामुळे मराठा समाज मुख्य प्रवाहातून बाहेर आहे. मराठा वर्ग हा केवळ आर्थिकदृष्ट्या मागासलेपणाच्या दृष्टीनेच नव्हे तर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपणाच्या दृष्टीने देखील मुख्य प्रवाहातून पूर्णपणे बाहेर राहिलेला आहे. राजकीय आरक्षण देण्याची गरज नाहीये असं या सर्वेक्षणामधून आणि या सगळ्या शिफारसीमधून समोर आलेलं आहे. ते काय आहे, त्यामध्ये काय म्हटलंय तेही समजून घेऊया. मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षणाची शिफारस करण्यात येत आहे. मात्र राज्यातील संख्याबळानुसार मराठा समाजास पुरेसं राजकीय प्रतिनिधित्व असल्यामुळे या समाजाला राजकीय क्षेत्रात आरक्षण देण्याची गरज नाही असं देखील शुक्रे आयोगानं आपल्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. स्वतंत्र आरक्षणाचा प्रवर्ग निर्माण करण्याची मात्र यांनी शिफारस केलेली या आयोगानं, ती काय आहे तेही समजून घेऊया. शैक्षणिक व सार्वजनिक नोकऱ्या या क्षेत्रामधील आरक्षणासाठीच केवळ दुर्बल मराठा समाजाकरिता स्वतंत्र प्रवर्ग तयार करण्याची शिफारस करणं आयोगाने केलेली आहे. मराठा समाजाची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 28% असल्याचं आयोगाला आढळून आलंय. सुमारे 52% इतके आरक्षण असणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती व गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत. त्यामुळे राज्यातील 28% असलेल्या मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणं पूर्णपणे अन्याय्य ठरेल असं या आयोगानं म्हटलेलं आहे. व्याप्तीच्या दृष्टीनं मराठा समाज अधिक व्यापक असून त्याच्या अंतर्व्याप्तीच्या बाबतीत विभिन्न आणि याशिवाय त्याच्या वैशिष्ट्यांच्या बाबतीत प्रतिगामी आहे. या अर्थानं मराठा समाजाचं मागासलेपण अन्य मागास वर्गापेक्षा आणि विशेषतः इतर मागास समाजांपेक्षा विभिन्न आणि वेगळं आहे. आयोगाला याद्वारे असं आढळून आलंय की संविधान सुधारणांनुसार हा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे आणि इतर विद्यमान राखीव प्रवर्गापेक्षा एखाद्या विभिन्न व वेगळ्या प्रवर्गात ठेवण्याची गरज असलेला हा वर्ग आहे. मागासवर्ग आयोगाच्या शिफारसी नेमक्या कोणत्या आहेत त्याही समजून घेऊया. सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये व शिक्षणामध्ये अपर्याप्त प्रतिनिधित्व असलेल्या मराठा समाजाला राज्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास नागरिकांचा वर्ग म्हणून घोषित करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणून अधिसूचित करण्याची गरज आहे असं देखील म्हटलेलं आहे. दुर्बल मराठा समाजाला विद्यमान राखीव प्रवर्गापासून विभिन्न व स्वतंत्र असा टक्केवारीच्या प्रमाणात वेगळा समाज घटक म्हणून समजण्याची गरज असल्याची शिफारस या आयोगानं केलेली आहे.
मागासलेल्या मराठा समाजाच्या टक्केवारीचं प्रमाण विचारात घेऊन दुर्बल मराठा समाजाला द्यावयाच्या आरक्षणाच्या पर्याप्त टक्केवारीबाबत राज्य शासन निर्णय घेऊ शकेल, अशी देखील शिफारस या आयोगानं केलेली आहे. दुर्बल मराठा समाजाला आरक्षण देणं ही काळाची गरज आहे. भावी पिढ्यांना सध्याच्या पातळीच्या खाली जाण्यापासून रोखण्यासाठी देखील आवश्यक आहे. मराठा समाज सामाजिक मागासलेपणाच्या अशा सर्व निकषांच्या मोठ्या प्रमाणात पूर्तता करीत आहे. मराठा वर्गाचं लोकसेवांमध्ये तसेच शिक्षणामध्ये अपुरे व अपर्याप्त प्रतिनिधित्व आहे. त्यामुळे हा समाज आरक्षणासाठी हक्कदार आहे, अशी शिफारस आयोगानं केलेली आहे. आता यावरती सरकारची भूमिका काय आहे ते देखील समजून घेऊया. मराठा समाज सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग आहे आणि भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 342 क क्लॉज 3 अन्वये असा वर्ग म्हणून समाविष्ट करण्यात यावा आणि संविधानाच्या अनुच्छेद 15(4), 15(5) व अनुच्छेद 16(4) अन्वये त्या वर्गासाठी आरक्षण देण्यात यावं. शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांमधील आरक्षणात आणि लोकसेवा व पदे यामधील आरक्षणात मराठा समाजाला 50%पेक्षा अधिक मर्यादित आरक्षण देण्यास प्राधिकार देणारी आयोगाने नमूद केलेली अपवादात्मक परिस्थिती व असाधारण स्थिती अस्तित्वात आहे. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण दिलं जाईल असं सरकारनं स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधिमंडळामध्ये या संबंधीचा प्रस्ताव देखील ठेवलेला आहे. आता तो प्रस्ताव मंजूर झाल्यास मराठा समाजाला 10% आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या आणि व्हिडिओसाठी mymahanagar.comला व्हिजिट करा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Facebook, Twitter, Instagram अकाउंटला लाईक आणि फॉलो करा. तसेच My Mahanagar Live या YouTube चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.